पंधरा लाखाचं मिसाईल वापरलं या मूर्खाला आपल्या शेतीमध्ये फवारणी करणारं द्रोण आणि युद्धात वापरणारं द्रोण यातलं अंतर देखील माहिती नाही अरे मूर्खा युद्धात ज्याला द्रोण म्हणतात ते बॉम्ब घेऊन येणारं विमान असतं फक्त ते स्वयंचलित असतं त्याच्यामध्ये पायलट नसतो अलीकडच्या काळामध्ये सगळ्या लढाया या द्रोणच्या माध्यमातनं होतात अशा प्रकारचे चिनी द्रोण पाचशे पाचशे द्रोण त्यांनी पाठवले पण आम्ही ते सगळे द्रोण उघडून टाकले आणि हे महामूर्ख या ठिकाणी आमच्या सेनेवर प्रश्नचिन्ह निर्माण करतायत आणि राहुल गांधी तर रोज विचारतायत आपले किती पडले आपले किती मेले खरं म्हणजे मला तर अलीकडच्या काळामध्ये असं वाटतं आपण पाक व्यक्त काश्मीर ऐकलं होतं पण आता पाक पाकव्यक्त कश्मीरसोबत पाकव्यक्त काँग्रेस देखील तयार झालेला आहे आणि हा जो पाकिस्तानचा विषाणू जीवाणू आहे तो यांच्या डोक्यामध्ये घुसलेला आहे जसं एखाद्या मोबाईल फोन मध्ये एखादा व्हायरस घुसतो आणि मोबाईल फोनला करप्ट करतो तसं यांच्या अकलेला आता करप्ट करण्यात आलेला आहे आणि पाकिस्तानच्या भाषेमध्ये हे बोलतायत आणि म्हणून बंधू भगिनी नो आज या निमित्ताने भारतीय सेनेचं अभिनंदन करत असताना मी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो एक सामर्थ्यशील भारतासोबत एक सामर्थ्यशील महाराष्ट्र आम्ही तयार करू